मित्रांनो, तर मी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेबद्दल, बांधकाम कामगार योजनामध्ये नोंदणी फी तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर कशी भरायची, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरल्यानंतर तो मंजूर झाल्यानंतर तुम्हाला नोंदणी व सभासद फी भरावं लागते 1 रुपया. तर तुम्ही तो 1 रुपया भरल्यानंतर तुमच्या सर्व तुम्ही बांधकाम कामगार योजनेच्या सर्व योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इथे मेसेज येतो. त्यावर एक लिंक दिलेली असती. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला 1 रुपया सभासद फी भरावी लागते, नोंदणी फी भरावी लागते. त्यानंतर मित्रांनो, हे मेसेजमध्ये जी लिंक दिली आहे तुम्हाला, त्या लिंकवर ती लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला वरी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो तुम्ही नोंदणी करताना मोबाईल नंबर दिला होता तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे जो तुम्ही नोंदणी करताना मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावरती OTP आला आहे, तो इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा, टाकून घ्यायचा. त्यानंतर इथे खाली निळ्या रंगामध्ये व्हॅलिडेट OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर असं पेज येईल. तिथे तुम्हाला वर करण्या तुमचं नाव दिसेल. त्यानंतर खाली इथे हिरव्या बॉक्समध्ये मेक रजिस्ट्रेशन पेमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला credit card, internet banking, UPI, wallet, cash card, QR याच्या माध्यमातून तुम्हाला इथे 1 रुपया पेमेंट करायचा आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिलेत, जे काय तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याच्यातनं तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही इथे 1 रुपया पेमेंट करून घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो, सगळ्यात भारी पर्याय म्हणजे UPIचा आहे. UPI यावर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर इथे Groww, PhonePe, Google Pay, Paytm, Axis bank जे काय असेल UPI माध्यममध्ये ते तुमच्यासमोर इथे उपलब्ध होईल. जे काय तुमच्याकडे ह्याच्यामधलं पर्याय असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे मित्रांनो, तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचं आहे 1 रुपया. त्यानंतर पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर इथे तुमच्यासमोर इथे पेमेंट यशस्वी झाल्याचा तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर खाली बघा, your form is active, म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेत तुम्ही पात्र झालेला आहात. आणि जी तुम्ही नोंदणी केली ती आता इथे यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, ॲक्टिव्ह झाली आहेत आणि तुम्ही यामध्ये जेवढ्या योजना येतात त्यांचा लाभ घेण्यासाठी पात्र आहात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची सभासद व नोंदणी फी भरू शकतात मोबाईलद्वारे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.